नमस्कार, योगिनीच्या विश्वात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. सो आज आपण करतो पालकाची भाजी म्हणजेच गरगट्टा. आणि मस्तपैकी पालक निवडून घ्यायचा. सो एका मोठ्या पातेल्यामध्ये हा सगळा निवडलेला पालक आपण पालकाच्या मुळाला लागलेली सगळी माती स्वच्छ धुवायची.
आपल्याला पाण्याने धुवून घ्यायचे, त्यामुळे
भिजवलेली हरभऱ्याची डाळ टाकणार आहोत. चिरण्याचं रिस्की काम आईकडे, त्यामुळे पालक धुतलेला पालक मस्तपैकी चिरून घ्यायचा आहे. ही पालक ह्याच्यात टाकूयात. हे पहा, ही माती धुवून घ्यायची होती. थोडीशी राहिलेली डाळ टाकूयात आणि याच्यात तांब्याभर पाणी. मंद आचेवरती 5 मिनिट शिजवून घेऊयात. पालकाचा गरगट्टा म्हटला की लसूण आणि लाल मिरचीचा तडका म्हणजे आहा. आणि तुम्हाला जर माहिती आहे, योगिनीच्या विश्वात आपण कोणतेही विकतचे मसाले अजिबात वापरत नाही. सो घरगुती बनवलेला मसाला आपण टाकणार. आपल्याला असा जास्त ओबडधोबड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही असा मसाला तयार करून घेतलेला आहे आपण, कारण दाताखाली एखादा लसूण यायलाच पाहिजे. सो अशा पद्धतीने आपला पालक शिजलेला आहे. आता ह्याला आपण ह्याच पळीने मस्तपैकी हटणार आहोत. आता ही आईची ठरलेली प्रोसेस यूज करायला, सॉरी. येस. आणि आता मस्तपैकी ह्याला पळीने हटून घ्यायचं. हटलेल्या पालकाची भाजी हटके लागते. हटताना आपण घरगुती तयार केलेल्या हरभऱ्याच्या डाळीचं पीठ ह्याच्यात टाकायचं, ज्याच्याने आपल्या गरगट्ट्याला खूप भारी बाइंडिंग येते. आणि बघताय तुम्ही एवढा मोठा पालक कसं मस्त हटून तयार आहे. तो आता पालकाचा गरगट्टा आपण करणार आहोत लोखंडी कढई. आपण लाकडी घाण्याचं तेल, जिरी मोहरी ऑप्शनल आहेत, आम्हाला ते मध्ये मध्ये डिस्टर्ब नको वाटतं, सो आम्ही याच्या पालकाच्या गरगट्ट्यामध्ये टाकत नाही जिरी आणि मोहरी. टाकलं आहे आणि याच्यात आपण टाकणार आहोत आपला मसाला. थोडीशी हळद टाक ना. सो आईची ठरलेली प्रोसेस आणि आवडती प्रोसेस, गरम पाणी उकळायला ठेवायचं आणि मग पाणी भाजीमध्ये टाकायचं, तेही सगळी साधनं धुवून घेऊन, जेणेकरून काही वाया जात नाही, कारण अन्न हे पूर्ण ब्रह्म. काय सुंदर सुगंध येतो याचा. तुम्ही पण एकदा ट्राय करा आणि नक्की सांगा की तुम्हाला ही भाजी कशी वाटली. सो अशाच नवनवीन रेसिपीजसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा योगिनीच्या विश्वात.